मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम म्हणजे त्या ठिकाणी एम ए पी एस या स्कीममध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना आता बेचाळीस हजार स्टायपेंड आलेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा अद्याप इश्यू येत आहेत. तर आता जे इश्यू येत आहेत तर या ठिकाणी रेक्टिफायसाठी क्लेम येत आहेत, रिजेक्ट होत आहेत किंवा त्या ठिकाणी क्लेम स्टेटससुद्धा तुम्हाला वेगवेगळे दिसत आहेत. तर पैसे येण्यासाठी कशा प्रकारे क्लेम स्टेटस हवा आणि रेक्टिफाय म्हणजेच काय करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी टेलिग्राम आणि WhatsApp चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. आता मित्रांनो, तुम्ही login केल्यानंतर जर तुम्ही login केलं तर तुम्हाला डॅशबोर्डला म्हणजे अप्रेंटिस डॅशबोर्डला अशा प्रकारे तुमचा क्लेम स्टेटस दिसतो. तर अप्रूव्ड बाय आर ओ म्हणजे तुमचा हा फायनल स्टेटस आहे, याच्यानंतर तुम्हाला पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. आता हा जानेवारीपासून अप्रूव्ड असला तरी आता एकतीस मार्चपर्यंत सदर पेमेंट होणार आहे. आता हेच स्टेटस तुम्हाला बघत राहायचं आहे. आता दुसऱ्या पेजला जर आपण बघितलं तर या ठिकाणी बघा, तर इथे हा claim R O suggested to rectify म्हणजे रेक्टिफाय किंवा रिजेक्ट केला असेल तर तुम्हाला तो बघायचा आहे. बाकी अप्रूव्ह जे आज झालेले आहेत ते सगळे पेंडिंग स्टेटसमध्ये आले. पेमेंट स्टेटस पेंडिंग म्हणजे तुमच्या अकाउंटला पैसे एकतीस मार्चपर्यंत आता येणार आहेत. त्यामुळे असं स्टेटस असलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला पेंडिंग हा टॅब इथे ठिकाणी या ठिकाणी दिसेल. आणि जर तुमचं इतर काही स्टेटस असेल म्हणजे अप्रूव्ड बाय आर ओ म्हणजेच पेंडिंगला गेले म्हणजे हे फायनल स्टेटस आहे, याच्यानंतर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. फक्त बघायचं आहे की तुमचं अकाउंट जे आहे ते सीडिंग आहे किंवा किंवा नाही. आता R A R O suggested to suggested to rectify म्हणजे तुम्हाला एडिट करायचं आहे क्लेम, तर या क्लेमवरच क्लिक करायचं आहे. आता या क्लेमवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण डिटेल दिसते आहे आणि ते कशासाठी रेक्टिफाय केलं याचा क्लेम हिस्ट्री म्हणजे तो जो क्लेम आहे एक, हा एक क्लेम तो रेक्टिफायफिकेशनसाठी आलेला आहे, तो अकरा सहा पंचवीसपासून अपडेट केलेला आहे मुलाने आणि तो बऱ्याच वेळा रेक्टिफिकेशनला आला, नीड rectification, परत रिसबमिट केला, मग बँक स्टेट म्हणजे या रिमार्कमध्ये तुम्हाला दिसतं असतं की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तर इथे बँक स्टेट स्टेटमेंट व्हॅलिड बँकेचं नव्हतं, मग परत यांनी बँक स्टेटमेंट अपलोड करा म्हणून परत रेक्टिफाय केला. त्यानंतर सदर बँक स्टेटमेंट हायलाईट केलेलं नव्हतं, त्यामुळे हायलाईट करायला सुद्धा दिलेला नव्हता. त्यानंतर एस्टॅब्लिशमेंटने ॲक्सेप्ट केला, परंतु आता परत एकदा तोच क्लेम रेक्टिफिकेशनला आला आहे, कारण सदर विद्यार्थ्याची अप्रेंटिसशिप अप्रेंटिसशिप पूर्ण झालेली आहे, त्यामुळे आता अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे, तरच हा क्लेम पास होणार आहे. तर अशा प्रकारचं जे आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे, ते कशा प्रकारे अपलोड करू आपण, आता या ठिकाणी बघा, आपण दुसऱ्या विद्यार्थ्याचा एखादा ओपन केलेला आहे अकाउंट, तर यामध्ये क्लेम रिसबमिट म्हणजे आता रेक्टिफिकेशन केलेलं आहे. तर इथे एस्टॅब्लिशमेंट सजेस्टेड टू रेक्टिफाय म्हणजे प्रत्येक क्लेम एस्टॅब्लिशमेंटने रेक्टिफिकेशनसाठी म्हणजे एडिट करण्यासाठी तुमच्याकडे पाठवलेलं आहे. तर आता हे दोन क्लेम एडिट केलेले आहेत. इथे आपण परत बघू तर रेक्टिफिकेशन काय करायचं आहे. तर या आता इथे बघा अप्रेंटिसने केलेलं आहे. आता याने नीड रेक्टिफिकेशन म्हणजे स्टेटस काय आहे सध्या चौदा जानेवारीला नीड रेक्टिफिकेशन म्हणजे बँक स्टेटमेंट अपलोड करायला सांगितले, म्हणजे हायलाइटेड बँक स्टेटमेंट फक्त अपलोड नसल्यामुळे या ठिकाणी हा क्लेम रेक्टिफिकेशनला म्हणजे एडिटला आलेला आहे. आता बँक स्टेटमेंटसोबतच तुम्हाला या ठिकाणी इतर म्हणजे डोमेसाईल आणि एन ए सी हे सुद्धा अपलोड करायचं आहे. डोमेसाईल आणि एन ए सी हे सुद्धा अपलोड म्हणजे बँक स्टेटमेंट, डोमेसाईल आणि नॅशनल अप्रेंटिस अप्रेंटिस कंप्लीट झाल्यामुळे, कारण इथे चोवीसला कंप्लीट झालेली आहे, तर अप्रेंटिस कंप्लीट झाल्यामुळे एन ए सी अपलोड करायचं आहे. अप्रेंटिस कंप्लीट नसेल तर contract P D F, C N contract P D F upload करायची आहे. तर आपण या ठिकाणी सदर क्लेमला आपण अपलोड करू. आता ही अमाऊंट वगैरे सुद्धा बघून घ्यायची आहे, त्या महिन्यात होती की नाही ती. तर इथे या ठिकाणी बँक स्टेटमेंट आपण सिलेक्ट करणार. हे बघा बँक स्टेटमेंट इथे केलेलं आहे सिलेक्ट. त्यानंतर डोमेसाईल या ठिकाणी डोमेसाईल अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथे नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. आपल्याच नावाचं अपलोड करा. बँक स्टेटमेंट त्याच महिन्याचं म्हणजे ऑगस्ट पेड म्हणजे या ठिकाणी ऑगस्ट पेड सप्टेंबर म्हणजे या ठिकाणी सप्टेंबरला हायलाईट करणं गरजेचं आहे आणि तो अपलोड करायचा आहे. त्याची अमाऊंटसुद्धा बघून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं. आता बघा आलेलं आहे की क्लेम अप अपडेटेड सक्सेसफुली, म्हणजे या ठिकाणी तिसरा क्लेम आपण केलेला आहे. म्हणजे एडिट करताना असंच करायचं आहे तुम्हाला. परत चौथ्या क्लेमला जाऊ. हा क्लेमसुद्धा रेक्टिफिकेशनला आलेला आहे. तर रेक्टिफिकेशन करण्यासाठी आपल्याला चूज फाईल, बँक स्टेटमेंट हे प्रत्येक महिन्याचं, आता इथे एकच पी डी एफ आहे एक छोटीशी, त्यामुळे आपण सगळ्या महिन्याचं एकत्र आहे. जर तुमच्याकडे सेपरेट सेपरेट महिन्याचं असेल तर प्रत्येक महिन्याचं म्हणजे इथे जो महिना आहे तो या ठिकाणी बँक स्टेटमेंटचा असला पाहिजे, म्हणजे पुढचा महिना ऑगस्टचं स्टेटमेंट जुलैला सबमिट करायचं एवढं आणि अमाऊंट बरोबर करायची आहे. इथे आपण बँक स्टेटमेंट घेतलं, डोमेसाईल कॉमन राहणार आहे. त्यानंतर अप्रेंटिस सर्टिफिकेट परीक्षा झाल्यामुळे कॉमन राहणार आहे. फक्त बँक स्टेटमेंट महिनावार बदलणार आहे, काळजी घ्या. चुकीचं बँक स्टेटमेंट काढलं तर परत ते रेक्टिफिकेशनला येणार आहे. इथे परत एकदा सब अशा प्रकारे बघा दोन्ही क्लेम या ठिकाणी सबमिट झाले. म्हणजेच आता हे कंपनीकडे निघून गेले आहेत, कंपनीने परत ते अप्रूव्ह करायचे आहेत. म्हणजे बँक स्टेटमेंट चेक करणार, जे तुम्ही रेक्टिफिकेशनला दिलेलं आहे ते चेक करणार आणि परत एकदा कंपनी पुढे आर ओकडे पाठवणार आहे. आणि पैसे येण्यासाठी परत एकदा सांगतो तर तुमचं स्टेटस हे क्लेम रेक्टिफिकेशन केल्यानंतर पेंडिंग या स्टेटसमध्ये राहिलं पाहिजे, म्हणजे आर ओ ॲप्रूव्ह आणि इथे या ठिकाणी पेंडिंग हा स्टेटस असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.